नमस्कार. Santoshaba Kakade प्रस्तुत स्वयंभू यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत.
करायचे करायचे.
श्री जगद्गुरु तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदेह वैकुंठ गमन सोहळ्याप्रित्यर्थ श्री क्षेत्र सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे शुक्रवार दिनांक 24/5/2024 ते शुक्रवार दिनांक 31/5/2024 या शुभपर्व काळाभर अखंड हरिनाम सप्ताह व संगीत गाथा पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने आज परिंचे, तालुका पुरंदर येथे दक्षिण पुरंदर तालुक्यातील पांगारे, हरगुडे, खेंगरेवाडी, शिंदेवाडी, परिंचे, नवलेवाडी, राऊतवाडी, हरणी, मांडकी, लपतळवाडी तसेच तोंडल, काळदरी खोऱ्यातील माहूर, मांढर, काळदरी, कोंडकेवाडी वगैरे गावातील वारकरी सांप्रदायिक नागरिकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली कदम, आळंदी देवाचे
वैकुंठाला जाऊन 375 वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्ताने श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान देहू आणि जगद्गुरु तुकाराम महाराज वंशज देहूकर या सर्व मंडळीने समस्त पुणे जिल्ह्याला, त्यातली त्यात पुरंदर तालुका, भोर तालुका, वेल्हा तालुका, मुळशी तालुका, दौंड तालुका, बारामती तालुका, इंदापूर तालुका, मावळ तालुका, पिंपरी चिंचवड शहर व पुणे शहर या सर्वांना एकत्रित करून भव्यदिव्य अखंड हरिनाम सप्ताह येत्या 24 मे 2024 ते 31 मे 2024 या दरम्यान गाथ्यामध्ये जेवढे अभंग तेवढे वाचक असे 5000 वाचकांचं भव्यदिव्य गाथापारायण श्री संत सोपानदेव संस्थान सासवड पटांगण येथे आयोजिलेलं आहे. या उत्सवामध्ये एका अभंगाला एक वाचक असे 5000 वाचक, दररोज 500 टाळकरी, रोज 25 पखवाज आणि दररोज 25,000च्या पुढे श्रोते असा महामहोत्सव होत आहे. तरी या उत्सवाकरिता गावागावातून रोज सकाळून 50 गावच्या भाकरी, संध्याकाळून 50 गावच्या भाकरी आणि 2 टाईम जेवण, 1 टाईम नाश्ता, 2 टाईम चहा, संपूर्ण पिण्यासाठी फिल्टर पाणी आणि मुक्कामाची व्यवस्था आहे. हा व्हिडिओ ज्यांच्यापर्यंत पोहोचेल त्या सर्व भाविकांनी या गाथा पारायणाला जरूर जरूर यावं आणि या उत्सवाचं एक सौंदर्य उपभोगावं आणि जगद्गुरू तुकोबारायांच्या सेवेला पात्र व्हावं. या उत्सवाच्या निमित्ताने 23 मे 2024 या दरम्यान जगद्गुरू तुकोबारायांच्या पादुका देहू संस्थांवरून हेलिकॉप्टरने निघतील आणि सायंकाळी 5 वाजता पोहोचतील. तरी या पुणे जिल्ह्यातील सर्व भाविकांनी 23 तारखेला जगद्गुरू तुकोबारायांच्या या उत्सवाच्या आगमनाला, तुकोबारायांच्या आगमनाच्या स्वागताला सर्वांनी उपस्थित राहायचं आहे ही सर्वांना विनंती. आपण जास्तीत जास्त या उत्सवाचा लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती. रामकृष्ण हरी. जास्तीत जास्त भाकरी प्रसाद पाठवावा, आमटीसाठी थोडीशी आर्थिक मदत असावी, गाथा पारायणाला बसावं, कीर्तनासाठी यावं आणि गावगावच्या तरुण मंडळाने व सेवा करण्यासाठी यावं, भाकरी वाढण्यासाठी, आमटी वाढण्यासाठी, ह्या वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी. ज्याच्याकडे ट्रॅक्टर असतील त्यांनी ट्रॅक्टर तिथं पंक्ती वाढण्यासाठी पाठवावे, मोठा समाज राहील. आणि ज्याच्याकडं गावगावच्या सरपण पडलेलं आहे तर प्रत्येकाने सरपण पाठवायचे एक एक ट्रॅक्टर भरून तिथे, आणि होईल तितक्या समाजाने या उत्सवाचा लाभ घ्यावा. दररोज 2 संतांचे वंशज आपल्याला दररोज 2 संतांचे संस्थानं या उत्सवाला भेट देण्यासाठी सासवडला प्रथमच येत आहे. आणि जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पादुका 8 दिवस सासवडला राहणार आहेत. सर्व समाजाने दर्शनाला यावं आणि तुकाराम महाराजाचे वंशजही 8 दिवस तिथे मुक्कामी आहे.
रोजचा काय कार्यक्रम राहणार आहे त्यात?
रोज पहाटे 4 ते 6 काकडा भजन, 6 ते 7 जगद्गुरू तुकोबारायांची नामावली की जी गोपाळपंतांनी लिहिली ती नामावली आणि जगद्गुरू तुकोबारायांची स्तुती निळोबारायांनी गायलेली ती स्तुती 6 ते 7 आणि 7 ते 11 गाथापारायण, संगीत गाथापारायण, नंतर 11 ते 3पर्यंत भोजन आणि विश्रांती, 3 ते 5 जगद्गुरू तुकाराम महाराजाची जीवनचरित्र कथा, 5 ते 6 हरिपाठ, 6 ते 8 महाराष्ट्रातील अभ्यासकांची कीर्तनं आणि जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पादुकापुढं 24 तास, 1-2 तासाला 10 गावं असे 24 तास भजन आहे. दररोज 120 गावांचा उभ्याने तुकाराम तुकाराम भजन अखंड पहारा आहे. सर्व समाजातील लोकांनी याचा लाभ घ्यावा. राजकीय, पारमार्थिक, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक आपल्याला ज्या प्रकारे सहकार्य करता येईल सर्वांनी सहकार्य करावं अशी विनंती. मी ज्ञानेश्वर विठ्ठल कदम, समस्त पुरंदर तालुका, पुणे जिल्हा आणि भोर तालुका, वेल्हा तालुका, दौंड तालुका, बारामती तालुका, मावळ तालुका, मुळशी तालुका, इंदापूर तालुका, हवेली तालुका. रामकृष्ण.